तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं माझ्या युट्यूब चॅनलवर. तर आज आपण आलो आहे ऐतिहासिक आणि भव्य असलेला असा देवगिरी किल्ला, म्हणजेच दौलताबादचा किल्ला म्हणतात ना. तर तो आपल्याला औरंगाबादपासून एक थोड्याच काही किलोमीटरच्या अंतरावर आहे. चला मग सुरुवात करू आपण आजच्या आपल्या सफरीला देवगिरी किल्ल्याची. मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगणार आहे किल्ल्याची, तर शेवट लोक बनेल व्हिडिओमध्ये. चला, मी तुम्हाला दाखवतो. तर हे आपण आतमध्ये एंट्री केल्यावरच आपल्याला लागतं तिकीट दर. तर इथे तिकीट वगैरे काढून घेतले. एक तिकीटची किंमत आहे 25 रुपये. आणि तिकीट वगैरे काढले. आता आता आपण आता मेन एंट्री केली आहे इथून आपल्याला समोर. ते बघू शकता आपण आता तिकीट दाखवते ना. तर हे किल्ल्यात आता आपली एंट्री झाली आहे. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही. हा एक किल्ल्याचा एंट्री झाल्यावर पहिला इथं काही जुन्या तोफी वगैरे ठेवलेल्या आहे. तर एक मेन तोफ आहे इथं मोठी. आपण एंट्री केली की इथं समोरच ठेवलेली आहे. असं बुलबुलया टाईप बनवलं होतं की दुश्मन आतमध्ये जरी घुसले तरी ते असे हे होऊन जातील, कन्फ्यूज होऊन जातील नेमकं दरवाजा कोणता आहे. म्हणजे असं स्ट्रक्चर अशा प्रकारे बनवलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, हे बघू शकता, हा इथून एक दरवाजा आहे आतमध्ये. आणि आता हे बघा, आपण आलो आता आतमध्ये थोडं अजून समोर. इथं एक सरस्वती विहीर आहे, तुम्हाला दाखवून देतो मी थोडक्यात. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही विहीर, याच्यात आता पाणी सुद्धा आहे थोडं. याची रचना बघू शकता मित्रांनो कशा प्रकारे केलेली, म्हणजे आपण विचार पण करू शकत नाही की हे कसं बनवलं आहे त्यावेळेस. हे बघू शकता तुम्ही, स्ट्रक्चर जे आहे खूप भारी, म्हणजे खूपच भारी. इथून आता आपण किल्ल्यात चाललो आतमध्ये. तर हा किल्ला 12व्या शतकात यादवांनी बांधलेला आहे आणि दिल्लीच्या सुलतानांनी आणि नंतर मुघलांनी आणि नंतर काही दिवस मराठ्यांनी सुद्धा या किल्ल्यावर राज्य केलेलं आहे. तर हा किल्ला म्हणजे एक अजिंक्य किल्ला आहे. या किल्ल्याचं वैशिष्ट्य मेन म्हणजे हा अजिंक्य हा बनवलेला इतक्या भारी प्रकारे. याची जे एंट्री आहे ती एंट्री बघू शकता तुम्ही. मागे तुम्हाला दाखवलेच मी दरवाजा. तर शत्रू जर आले तर एवढे कन्फ्युज होते म्हणजे ते एंट्रीमध्ये यायला त्याच्यामध्ये. तर तुम्हाला मी ते मागे दाखवलंच आहे, पण आता आतमध्ये मी तुम्हाला दाखवणारच आहे वर तर कशा प्रकारे बनवलेलं आहे ते स्ट्रक्चर. मध्ये तर अजून खूप भारी आहे.
तर या किल्ल्यावर मित्रांनो काही काळासाठी म्हणजे राजधानी सुद्धा हलवण्यात आली होती, म्हणजे याला राजधानी बनवली होती काही काळासाठी आणि त्यावेळेस याचं नाव दौलताबाद असं ठेवण्यात आलं होतं. तरी बघू शकता आता आपण मेन गेटने एंट्री केली ना, समोर आलो थोडं की आपल्याला एक मिनार दिसते. तुम्हाला मी दाखवतो थोडक्यात एक मिनिट. बघू शकता तुम्ही किती भव्य मिनार आहे एकदम, एक नंबर. इथं तोफ संग्रहालय या साईडला बघू शकता तुम्ही. तर आपण थोडक्यात मी तुम्हाला तोफ संग्रहालय पण दाखवून देतो. ते तोफी कशा प्रकारे ठेवलेले आहे, प्रत्येक प्रकारचे मतलब म्हणजे त्यांची माहिती पण लिहिलेली आहे त्याच्यावर. ते बघू शकता तुम्ही, त्यांची थोडक्यात माहिती लिहिलेली आहे. आणि या तोफी तिथं पूर्ण असे बघू शकता समोर पण खूप सारे अशा समोर त्या साईडला सजवून ठेवलेलं आहे तोफी. या प्रत्येक तोफीचं खास एक एक ना एक खास वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, किल्ल्यावर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी असे स्कॅनर दिसते. या स्कॅनरची विशेषता अशी म्हणजे तुम्ही स्कॅन केल्यावर तुम्हाला त्या जागेची, तिथल्या स्पॉटची पूर्ण माहिती भेटते स्कॅनर. तर तुम्ही स्कॅन करून मोबाईलवर मध्ये एंटर होताना इथं पाण्याचं हे पण बघू शकता, पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे. आणि इथं हा मेन एंट्री गेट आहे आता इथं समोर, हे बघू शकता तुम्ही. इथून आतमध्ये आलं, हे बघा, म्हणजे शत्रूंना चकमा देण्यासाठी एकदम खतरनाक बनवलं होतं याचं स्ट्रक्चर. मित्रांनो, या किल्ल्याचे खास वैशिष्ट्य सांगायचं झालं म्हणजे या किल्ल्याची संरक्षणाची पद्धत म्हणजे त्रिस्तरीय संरक्षणाची पद्धत होती या किल्ल्याची. हा पूल बघू शकता तुम्ही. हा पूल म्हणजे असा होता की इथून आपले जे पुलाचे माणसं वर गेले तर त्याच्यानंतर हा पूल वर करून घेण्यात येत होता, म्हणजे हा मार्ग पूर्णपणे बंद करण्यात येत होता. तर तरी शत्रू खाली पाणी ते बघू शकता तुम्ही, खाली पाणी दाखवा. ते पाणी पूर्ण याच्यात पाणी होतं, म्हणजे इथून पूर्ण किल्ल्याच्या साईडला पूर्ण चारी साईडला पाणी, चारी साईडला पाणी होतं. तर याच्यात मगरी वगैरे सापा वगैरे सोडलेले असायचे त्यांना. म्हणजे याच्यात जर इथं शत्रू यायचा आणि इथं वरतून पूर्णपणे खाली याच्यात पडून जायचे पाण्यात. तर त्याच्यामुळे इथून म्हणजे किल्ल्यावर चढण्यासाठी दुसरा मार्ग नव्हता त्यांना. तर हा पूल म्हणजे हा पूल जेव्हा खाली करा तेव्हाच इथून जाण्याचा मार्ग ओपन व्हायचा आणि नंतर ते पूर्णपणे हा पूल क्लोज करून घ्यायचे, म्हणजे वर करून घ्यायचे. हा रस्ता पूर्णपणे क्लोज केला जातो. आता इथून बघू शकता तुम्ही समोर आपण हा अंधेरी मार्ग.
हा बघू शकता मित्रांनो, अंजेरी मार्ग कसा होता. तर बघू शकता तुम्ही, इथं पूर्ण अंधार राहायचं, ते काहीच दिसायचं नाही. म्हणजे इथून पूर्ण दुश्मनाची सेना पूर्ण गडबडून जायची इथं दुश्मन. हे बघू शकता तुम्ही मधला व्ह्यू. वर पायऱ्यांनी यावं लागतं खूप. किल्ल्याच्या सगळ्या बाजूनी म्हणजे खोल असं नाल्या टाईप होतं पूर्ण एकदम. त्याच्यात पूर्ण पाणी असायचं. दुश्मन म्हणजे चान्सच नव्हता आणि वर पण चढू शकत नव्हता. तुम्ही बघू शकता, काहीच चान्स नव्हता. आणि इथून खिडकी टाईप ते ठेवलेलं आहे. त्याच्यातून म्हणजे किल्ल्यावरची पहारेकरी इथून लक्ष ठेवायचे किल्ला. इकडे चान्सच नव्हता दुश्मनांना वर यायचं. बघू शकता तुम्ही वरून कसं माकडं पण बसलेली खूप. हे बघा, तुम्हाला दाखवतो. तर चला, आता इथून आपल्याला जायचंय मध्ये. तर मध्ये पण हा इथं पूर्ण अंधार आहे, बघू शकता. हा याला म्हणत होते भुलभुलैया, म्हणजे हा पूर्ण भुलभुलैया टाईप रस्ता होता. तर इथून ती पूर्ण गोंधळात जायची आणि ते दुश्मनी सेना दुश्मनी सेनांनाच मारायची सगळे. इतकं बेकार बनवलेलं आहे मित्रांनो, खास खरंच. तर इथून किल्ल्याची पहारेकरी इथून पहारा करायची. इथून लक्ष म्हणजे इथून पूर्ण कोणा लांब लांबपर्यंत सगळं लक्ष असायचं, सगळं दिसायचं इथून. तर आपले बजरंगबलीचे दर्शन झाले आम्हाला किल्ल्यावर. हे बघू शकता. अरे, तो टाकलं उचकून सगळं हेच. हे बघू शकता. ते वरून किल्ल्याचं स्ट्रक्चर कशा प्रकारे होतं. हे चौबाजूंनी म्हणजे पाणी होतं किल्ल्याला आणि याच्यात पूर्ण मगरी आणि विषारी साप वगैरे सोडलेले असायचे त्यांनी. आणि बघू शकतो मी दौलताबाद शहर. ही खालून आपण स्टार्टिंगला बघितली ती मिनार आणि हा मेन किल्ल्यात येण्याचा मार्ग आहे, खूप लांब आहे. या किल्ल्याची एक खास गोष्ट सांगायची म्हणलं, त्याची रक्षण करण्याची पद्धत, त्रिस्तरीय तटबंदी आणि जाळवणचा मार्ग, हे दुश्मनांच्या सेनांना पूर्ण गोंधळात टाकायचे. आणि खाली तुम्हाला मी दाखवलं ते भुलभुलैयाचा मार्ग, म्हणजे तो मार्ग असा होता की त्याच्यातून एका वेळेस एकच जण वर येऊ शकत होतो. जरा बघू शकता, हा आता वरून वर आलेलो आहे आणि हा पूर्ण आता तुम्हाला किल्ला थोडक्यात दाखवतो मी. हा ती मिनार, इकडे दौलताबाद शहर, तिकडं समोर संभाजीनगर शहर आणि इथून बघू शकता तुम्ही या टेकड्या.
हिरवळ टेकडे अशी या किल्ल्याची रचना होती मित्रांनो. हिंदू देवी देवतांचे मंदिर पण आहे. गणेश मंदिर, गणेश मंदिर दाखवले तुम्हाला मी थोडक्यात दाखवतो मंदिर. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण या किल्ल्यावर आता अर्ध्याच्या वर आलेलो आहे आणि इथून आपलं आता म्हणजे अर्ध्यापेक्षा कमी राहिलेलं आहे वर जायचं. आता थोडा पण हा आता मेन टोक आहे किल्ल्याचं, इथं मेन टोक आहे किल्ल्याचं. तर ते मेन टोक मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, या किल्ल्यावर यायचं असेल तुम्हाला तर वर पाणी वगैरे आणि खायला वगैरे काहीच भेटत नाही वर. तुम्ही खालूनच घेऊ शकता. तिथं आपण जो एंट्री करतो गेटला, तिथून पाणी वगैरे आणि खायला थोडंफार घेऊ शकता. चढण्यासाठी खूप ताकद लागते मित्रांनो, इतका दम लागला आहे तर पायऱ्या पण इतक्या चढायला वर. आता आम्ही लास्टच्या टोकाला पोहोचलेलो आहे, तुम्ही बघू शकता लास्टचा टोक. दाखव वर, बोला वर. आता पूर्ण बघून झालेला आहे आपला, शॉर्टकट बघितलेला आहे, थोडा टाइम कमी होता त्यामुळे. आता नेक्स्ट टाइम परत व्हिजिट करायला त्या टायमाला सगळं नियोजन करून. तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहे किल्ल्याच्या बाहेर. हा बाहेर जाण्याचा मार्ग. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? थोडक्यातच ब्लॉग बनवलेला आहे हा. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. नेक्स्ट टाइम मी प्रयत्न करेन की तुम्हाला एक एक गोष्टीची पूर्णपणे माहिती द्यावी. तर मित्रांनो, काय करा आता, लय दमलो आता. आम्ही खाली आलेलो आहे आता किल्ल्याच्या. बघू शकता लोकेशन कशी. तर मित्रांनो, हा होता देवगिरी किल्ल्याचा थोडक्यात प्रवास. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच ऐतिहासिक किल्ल्याचे वगैरे ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि मंडळी, भेटू आता आपण लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढचा ब्लॉग नक्कीच मी ट्राय करेल की याच्यापेक्षा चांगला व्हावा. जर काही चुकलं उकलं असेल याच्यात तर मला माफ करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि सपोर्ट करा. चला, धन्यवाद.